माजी खासदार हेमंत गोडसे यांनी इंदिरानगर व राणेनगर बोगद्याच्या कामांना गती देण्याच्या सूचना अधिकाऱ्यांना दिल्या. आज माजी खासदार हेमंत गोडसे यांनी इंदिरानगर राणेनगर बोगद्याच्या कामाची पाहणी केली. या दोन्ही ठिकाणी बोगद्याच्या रिडेव्हलपमेंट प्रकल्पाला एक वर्षापूर्वी मान्यता मिळाली होती, मात्र प्रत्यक्षात कामाला सुरुवात आता झाली आहे. सध्या काम सुरू असल्यानं विद्यार्थ्यांना ये जा करताना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे. त्यामुळे बोगद्याचे काम लवकरात लवकर पूर्ण व्हावे यावर माजी खासदारांनी भर दिला. बोगद्याचे काम पायापर्यंत जलद गतीने झाले तर वाहतूक व विद्यार्थ्यांच्या अडचणी टाळता येतील. तसेच दोन्ही साईडने बोगद्याचे काम पूर्ण झाल्यास वाहतूक कोंडीही मोठ्या प्रमाणात कमी होईल, असं मत यावेळी हेमंत गोडसे यांनी व्यक्त केलं.
आज राणेनगर व इंदिरानगर या दोन्ही बोगद्यांचा जे काही रिडेव्हलपमेंटसाठी जी काही मान्यता गेली एक वर्षापूर्वी मिळाली आणि त्याचं खऱ्या अर्थानं आज या ठिकाणी काम सुरू होतंय. त्यासाठी लोकांची सगळ्यांची मागणी होती का आपण स्वतः त्या ठिकाणी लक्ष देऊन ते कामाची सुरुवात, ज्या काही अडचणी यापुढे येणार आहेत तर त्या तातडीने सोडवलं जावा. जसं का आज राणेनगर बोगद्याचं काम सुरू आहे, परंतु त्या ठिकाणी ते बॅरिकेड्स बंद केल्या कारणानं अनेक शाळेच्या मुलांना या बाजूने त्या बाजूला जाण्यास जाण्या येण्यास खूप वळसा घालून जावं लागतं आणि त्याचबरोबर अनेक धोके त्या ठिकाणी निर्माण होतात वाहतुकीच्या दृष्टीने. आणि म्हणून आपण तातडीनं त्या बोगद्याचं काम लवकरात लवकर कमीत कमी पायापर्यंत झालं तर मुलांना शाळेत जाणं येणं सोयीचं होईल, यासाठी त्या ठिकाणी पाहणी केली आणि जागेवरती कशा प्रकारे वाहतूक कोंडी त्या ठिकाणी सोडणं सोडवली जाणार आहे. तर राणेनगर बोगद्याचा जो बोगदा आहे त्याच्या दोन्ही बाजूने, पूर्व आणि पश्चिम बाजूने आपल्या दोन्ही बाजूने रॅम्प <clears throat> दिले जाणार आहेत, जेणेकरून सरळ येणाऱ्या गाड्या त्या रॅम्पवरून निघून जातील आणि जो काही ऑब्स्ट्रक्शन त्या ठिकाणी होत असतं दोन्ही सरळ गा गाड्यांचं, तर ते त्या ठिकाणी होणार नाही आणि त्यामुळे जवळजवळ सत्तर ते ऐंशी टक्के वाहतूक कोंडी त्या ठिकाणी सुटेल असा आपल्याला विश्वास आहे. त्याचबरोबर इंदिरानगर बोगद्याची देखील पाहणी त्या ठिकाणी करण्यात आली. इंदिरानगरला जो बोगदा आहे त्याचा पुन्हा एक बोगदा त्या ठिकाणी वाढवण्यात येणार आहे आणि त्याचबरोबर त्या, त्या, त्या साईडला देखील दोन्ही बाजूने, पूर्व आणि पश्चिम बाजूने त्या ठिकाणी रॅम्प टाकले जाणार आहे, जेणेकरून सरळ ज्या गाड्या येतील त्या डायरेक्टली निघून जातील आणि तिथं देखील जो काही क्रॉस त्या ठिकाणी गाड्या <clears throat> येत असतात, क्रॉस होत असतात, तो मला असं वाटतं का तो देखील सत्तर ते ऐंशी टक्के तिथली देखील वाहतूक कोंडी त्या ठिकाणी सुटली जाणार आहे. त्यामध्ये विशेषतः आपण जी काही त्या ठिकाणी लवकरात लवकर, म्हणजे इंदिरानगर बोगद्याचं जर आज आपण पाहिलं तर खूप वाहतूक कोंडी त्या ठिकाणी होते. एक मिनिटामध्ये शेकडो गाड्या त्या ठिकाणी उभ्या राहतात आणि म्हणून ते काम करत असताना त्याची वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी आणि ते काम तातडीनं चार सहा महिन्यामध्ये कसं पुन्हा उभं राहील यासाठी देखील चांगल्या प्रकारचा टाइम शेड्यूल्ड प्रोग्राम त्या ठिकाणी करावा असं देखील आदेश त्या ठिकाणी प्रशासकीय अधिकाऱ्यांना त्या ठिकाणी आरोला देण्यात आलेले आहेत. मला असं वाटतं का निश्चित हे दोन्ही बोगद्यांमुळे आपल्या नाशिकची वाहतूक अतिशय सुटसुटीत त्या ठिकाणी होईल आणि लोकांना जाण्या येण्यासाठी खूप सोयीचं.
याशिवाय इंदिरानगर येथे आणखी एक नवीन बोगदा उभारण्याचा प्रस्ताव असून त्याचे काम येत्या पाच ते सहा महिन्यात पूर्ण व्हावे अशा सूचना देखील प्रशासनाला त्यांनी दिल्या आहेत. या पाहणी दरम्यान माजी खासदार हेमंत गोडसे यांच्यासोबत त्यांच्या सहकाऱ्यांची उपस्थिती होती. प्रशासनाने ही कामे वेळेत आणि दर्जेदार पद्धतीने पूर्ण करावी अशा सूचना गोडसे यांनी अधिकाऱ्यांना दिल्या आहेत. गुड्डू शेख, Disha News, नाशिक.